नमस्कार, मी Archana Bharat Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वयंसहाय्यता समूहाची रोख वही लिहिताना जो गोषवारा आपल्याला लिहावा लागतो तर तो समजून घेणार आहे. हा गोषवारा लिहिताना खूप साऱ्या ताईंना अडचणी येतात की याच्यामध्ये कुठली रक्कम लिहायची, कुठल्या रकान्यामध्ये लिहायची, त्याची बेरीज कशा पद्धतीने करणार, चारही कॉलममधल्या रकमा समान आल्या पाहिजेत का, त्याच्यानंतर सुरुवातीची शिल्लक कशी लिहिणार, अखेरची शिल्लक कशी लिहिणार, आजचा खर्च कसा लिहिणार. तर या अशा बऱ्याचशा प्रश्नांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गोषवारा लिहिताना कोणत्या स्टेपने किंवा कशा पद्धतीने हा लिहिला गेला पाहिजे, पहिल्यांदा कुठले रकाने भरले पाहिजे, तर या संदर्भात माहिती घेणार आहोत. गोषवारा लिहिण्याच्या सहा स्टेप मी आज तुम्हाला सांगणार आहे. या स्टेपप्रमाणे जर आपण गेलो तर निश्चितच गोषवारा लिहिण्यात आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. गोषवारा लिहिण्याच्या सहा सोप्या स्टेप आज आपण पाहणार आहोत. गोषवाऱ्याचं पान जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये डाव्या हाताला जमा बाजू असते, उजव्या हाताला खर्च बाजू असते. तर याच्यामध्ये दोन कॉलम आपल्याला पाहायला मिळतील. जमा बाजूचा जर आपण रकाना पाहिला तर त्याच्यामध्ये आठवडी मासिक जमा बाजू आणि एकूण गोषवारा, तसंच खर्च बाजूचा रकाना पाहिला तर त्याच्यामध्ये आठवडी मासिक खर्च बाजू व एकूण गोषवारा असे चार कॉलम आपल्याला पाहायला मिळतील. तर सगळ्यात पहिली स्टेप आपण काय करायची आहे, तर बैठक अहवालमध्ये आपण जमा आणि खर्च हा दहा नंबरचा रकाना भरलेला असणार आहे. तर याच्यामध्ये तो रकाना आपल्याला समोर ठेवून त्याच्यातील जी जमा बाजू आहे तर ती गोषवाऱ्यामध्ये जमा बाजूला मासिक किंवा आठवडी बाजूला लिहून घ्यायची आहे. ही पहिली स्टेप झाली. दुसरी स्टेप आपण काय करणार, तर दुसरी स्टेप आपण बैठक अहवालमधील खर्च बाजू जी आहे, बैठक अहवालमधील जमा खर्चाची जमा खर्च रकान्यातील खर्च बाजू जी आहे तर ती खर्च बाजू आपण गोषवाऱ्यातील खर्च बाजूमध्ये आठवडी किंवा मासिक या रकान्यामध्ये लिहून घेणार आहोत. या झाल्या दोन स्टेप. पहिली स्टेप आहे आपण जमा बाजू लिहून घेऊ, दुसरी स्टेप आहे आपण खर्च बाजू लिहून घेऊ. जमा बाजूची एकूणची जी काही रक्कम आहे किंवा बेरीज आहे ती व खर्च बाजू आठवडी मासिकची एकूण बेरीज जी आहे तर ती दोन्ही समान असली पाहिजे. गोषवारा लिहिण्याची तिसरी स्टेप आहे जमा बाजूतील सुरुवातीची शिल्लक. आता ही सुरुवातीची शिल्लक रक्कम आपण कुठली लिहिणार, तर मागील शिल्लक हातात व मागील शिल्लक बँकेत या दोन रकमांची बेरीज म्हणजेच आपली सुरुवातीची शिल्लक. त्याच्यानंतर त्याच्या खाली एक पॉइंट आहे आजची जमा. आता आजची जमा कुठली येईल, तर सदस्य बचत पासून ते इतर यापर्यंत सर्व रकान्यांमध्ये आपल्याकडे जी रक्कम असेल त्या रकमेची आपल्याला बेरीज करून लिहावी लागेल. याचा अर्थ सुरुवातीची शिल्लक सोडून या बैठकीमध्ये किंवा या महिन्यामध्ये आपल्याकडे जी काही सर्व रक्कम जमा झाली असेल त्या रकमेची बेरीज करून आपल्याला तिथं लिहावी लागेल आणि त्याच्यानंतर सुरुवातीची शिल्लक व आजची जमा याची बेरीज एकूणमध्ये लिहावी लागेल. ही जी काही एकूणमध्ये येणारी बेरीज आहे ती व आठवडी मासिक जमा बाजूमधील जी एकूण आहे तर ती दोन्ही बेरीज समान असावी. त्यानंतर चौथी स्टेप आहे आजचा खर्च. आता आजचा खर्च आपण कुठला लिहिणार, तर या महिन्यामध्ये किंवा या बैठकीमध्ये आपण जो काही सर्व खर्च केलेला असेल तर त्या रकमांची बेरीज करून आपल्याला आजचा खर्चमध्ये लिहावी लागेल. त्याच्यानंतर अखेरची शिल्लक. आता अखेरची शिल्लकमध्ये आपण काय करणार, तर हा सर्व खर्च केल्यानंतर आपल्या हातामध्ये जर काही रक्कम शिल्लक राहिली असेल आणि आपल्या गटाच्या बँकेमध्ये जर काही रक्कम शिल्लक राहिलेली असेल तर या दोन्ही रकमांची बेरीज म्हणजेच आपल्याला अखेरची शिल्लक म्हणता येईल. आजचा खर्च व अखेरची शिल्लक या दोन्हींची बेरीज केल्यास जी काही रक्कम येते ती एकूणमध्ये आपल्याला लिहावी लागेल. आता ही एकूणची रक्कम म्हणजे सुरुवातीची शिल्लक या बाजूची एकूणची रक्कम व आजचा खर्च या बाजूची एकूणची रक्कम ह्या दोन्ही रकमा जुळल्या पाहिजेत. त्याचबरोबर आजचा खर्च, आजची अखेरची शिल्लक व एकूण, आता एकूणमध्ये जी काही रक्कम येणारी आहे तर ती रक्कम व खर्च बाजूतील मासिक किंवा आठवडीमधली एकूण रक्कम या दोन्ही रकमा समान आल्या पाहिजेत. यानंतरची पाचवी स्टेप आहे एकूण गोषवारा. एकूण गोषवारा जमा बाजूचा. सर्व हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की एकूण गोषवारा लिहिताना हा आपण पहिल्यांदा जमा बाजूचा लिहावा, त्याच्यानंतर शेवटच्या स्टेपला सहाव्या स्टेपला आपण खर्च बाजूचा एकूण गोषवारा लिहिणार आहोत. तर एकूण गोषवारा लिहिताना जमा बाजूला नेहमी लक्षात ठेवायचं की एकूण गोषवाऱ्याचे पहिले जे दोन रकाने आहेत म्हणजे आजची मागील शिल्लक हातात व मागील शिल्लक बँकेत, तर या दोन्ही रकान्यामध्ये कुठलीही रक्कम लिहायची नाही. आपण सदस्य बचत पासून ज्या रकमा खालच्या रकान्यांमध्ये आहेत तर त्या सर्व रकमांची बेरीज करणार आहोत आणि ती खाली एकूणमध्ये लिहायची आहे. ही पद्धत नेहमी लक्षात ठेवा की एकूण गोषवारा लिहिताना जमा बाजूच्या पहिल्या दोन कॉलममध्ये म्हणजे मागील शिल्लक हातात व मागील शिल्लक बँकेत याच्यामध्ये आपण कुठलीही रक्कम लिहिणार नाही. त्याच्यानंतर सदस्य बचत पासूनच्या एकूण गोषवाऱ्याच्या कॉलममध्ये आपल्याला रकमा लिहायच्या आहेत आणि त्याची खाली आपण एकूण बेरीज करणार आहोत. यानंतर ही जी काही बेरीज असेल तर ती बेरीज आणि एकूण गोषवारा खर्च बाजूची बेरीज ही समान आली पाहिजे. आता एकूण गोषवारा खर्च बाजूचा ज्या वेळेला आपण लिहितो तर त्यावेळेला त्याच्यामध्ये अखेर शिल्लक हातात व अखेर शिल्लक बँकेत हे दोन रकाने आहेत. तर याच्यामध्ये अखेर शिल्लक हातात मासिकमध्ये जेवढी असेल ती रक्कम जशीच्या तशी एकूण गोषवारामध्ये पण येईल आणि त्या मासिकच्याच रकान्यामध्ये अखेर शिल्लक बँकेत जी काही रक्कम असेल ती जशीच्या तशी समोर एकूण गोषवारा खर्च बाजूच्या कॉलममध्ये येईल. आता या दोन्ही रकमांची बेरीज ही समान आली पाहिजे, म्हणजे एकूण गोषवारा जमा बाजू व एकूण गोषवारा खर्च बाजू या दोन्ही रकमा समान आल्या पाहिजेत, तर आणि तरच आपला गोषवारा बरोबर आहे असं आपल्याला समजता येईल. तर या सहा स्टेपप्रमाणे जर आपण गेलो तर निश्चितच आपल्याला गोषवारा खूप चांगल्या पद्धतीने लिहिता येऊ शकतो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गोषवारा कशा पद्धतीने लिहायचा हे उदाहरणासहित पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.